KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
मुरूम शहर परिसरात संत सेवालाल महाराज जयंती उत्साहात साजरी. मुरूम, तारीख 15. गोर लमाण बंजारा समाजाचे उद्धारक संत सेवालाल महाराज जयंतीनिमित्त मुरूम शहर परिसरातील तांड्यावर दिवाळीचे स्वरूप आले होते. क्रांतिसिंह सेवालाल महाराज यांचा जन्म 15 फेब्रुवारी 1739 रोजी झाला. ते भारतीय समाजसुधारक होते. शूरवीर लढवय्या गोर राजवंशी बंजारा समाजातील प्रख्यात सद्गुरू होते. क्रांतिसिंह सेवालाल महाराज यांचा जन्म 15 फेब्रुवारी 1739 रोजी आंध्र प्रदेशातील अनंतपूर जिल्ह्यातील गुट्टी तालुक्यातील गोलाल डोड्डी गावात झाला. आता ते गाव सेवागड या नावाने ओळखले जाते. दिनांक 15 रोजी मुरूम शहर परिसरातील गणेशनगर तांडा येथे संत सेवालाल महाराज जयंतीनिमित्त महिला भगिनींनी कुंभ कळस घेऊन तांडा ते मुरूमला जोडणाऱ्या रस्त्यापर्यंत भव्य दिव्य मिरवणूक काढून त्या ठिकाणी स्थापना केलेल्या संत सेवालाल महाराज पुतळ्याला प्रदक्षिणा घालून अभिवादन करण्यात आले. महिलांनी पारंपरिक वेशभूषा परिधान करून बंजारा नृत्य व गीत सादर केला. यावेळी चिमुकल्यांनीही नृत्य सादर केला. महाराजांच्या पूर्णाकृती पुतळा पूजनानंतर भोग स्वरूपात नैवेद्य अर्पण करण्यात आले. यावेळी माजी सरपंच संजय चव्हाण, जयंती अध्यक्ष संतोष पवार, मध्यवर्ती अध्यक्ष संतोष राठोड, विनायक पवार, राम राठोड, दासू चव्हाण, तंटामुक्ती अध्यक्ष माणिक राठोड, बाला राठोड, राम जाधव, दिलीप राठोड, नवनाथ पवार, खीरू पवार, ओमकार चव्हाण, सरपंच उषा चव्हाण, माजी सरपंच संगीता पवार, पोलीस पाटील कलावती चव्हाण, ग्रामपंचायत सदस्य शांताबाई राठोड, छबाबाई राठोड, कलावती चव्हाण, सुरेखा राठोड, स्वाती पवार, भारतबाई राठोड यासह महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. नाईकनगर येथे जयंती साजरी. नाईकनगर तांडा येथे संत सेवालाल महाराज जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. या ठिकाणी बंजारा समाज बांधवांनी पारंपरिक वेशभूषा करून नृत्य सादर केला. संत सेवालाल महाराज उद्यानात महाराजांचे पुतळा स्थापन करून पूजन करण्यात आला. यावेळी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
लाल महाराज की जय। सेवालाल महाराज की जय। सेवालाल महाराज की जय। सेवालाल महाराज की जय। लाले लाल। सेवालाल। लाले लाल। सेवालाल। सेवालाल महाराज की जय। सेवालाल महाराज की जय।
KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.